पवईच्या आयआयटी फुलेनगर इथल्या एका घराची भिंत कोसळली आहे. या घटनेमध्ये त्या घराशेजारून जाणाऱ्या दिनेश विश्वकर्मा हा गंभीर जखमी झालाय. डोक्याला जबर मार लागल्यानं त्याच्यावर हिरानंदानी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अग्निशमन दल पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहे. अग्निशमन दलाचे जवान आणि पोलीसही घटनास्थळी दाखल झालेले आहेत. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. पवईच्या आयआयटी फुलेनगर इथल्या एका घराची भिंत कोसळली आहे. या घटनेत त्या घराशेजारून जाणाऱ्या दिनेश विश्वकर्मा नावाचा जो व्यक्ती आहे तो गंभीर जखमी झालाय. डोक्याला जबर मार लागल्यानं त्याच्यावर हिरानंदानी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आता या घटनेनंतर तत्काळ अग्निशमन दलाचे जवान आणि पोलीसही घटनास्थळी दाखल झालेले आहेत. पवईच्या आयआयटी फुलेनगरमधली ही घटना आहे. फुलेनगरमध्ये एका घराची भिंत कोसळली आणि यामध्ये एक जण गंभीर जखमी झालेला आहे. घराशेजारून जाणारा दिनेश विश्वकर्मा नावाचा व्यक्ती आहे तो यामध्ये गंभीर जखमी झालाय. त्याच्या डोक्याला जबर मार लागला आणि त्यामुळे त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हिरानंदानी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. ही दृश्य आपण बघतोय, हीच ती भिंत आहे, ती कोसळलेली आहे आणि यामध्ये एक जण गंभीर जखमी झालेला आहे.
Zee चोवीस तास.